श्लोक, काय करतोयस? सोड मला, मी बायको आहे वरदची.
हे अजून स्वतःला तरी समजावू शकलीस का तू?
श्लोक,
सानिका, मी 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 पाया पडतो तुझ्या. का मला त्रास देतेस? मी चुकलो, मला माफ कर.
कुठल्या तोंडाने माफी मागतोयस? तुझ्या असल्या वागण्यामुळे मला किती.
हं? हं? सानिका, माझा नाईलाज होता सानिका. माझ्यावर खूप दडपण आहे ग. मला मला जीवे मारण्याच्या धमकी आल्यात सानिका. मी खूप घाबरलोय.
नाही नाही नाही, तू खोटं बोलतोयस. नाही,
मी खरं बोलतोय, मी खरं बोलतोय, तुला माहिती नाहीये. हे घर, तुझं लग्न, भाऊसाहेब, त्यांचं वागणं, हे सगळं खूप मोठं षडयंत्र आहे सानिका.
कसलं षडयंत्र?
मी सांगेन, मी वेळ आली ना की मी सगळं सांगेन तुला, पण आत्ता आत्ता नाही.
नाही नाही नाही, मला तुझ्यावर अजिबात विश्वास नाही.
माझ्यावर विश्वास नाही? तुझा वरदवर विश्वास आहे? हा, आहे आहे आहे. तुझा वरदवर विश्वास आहे ना? आहे ना? मग एकदा भेट त्याला, त्याला विचार, त्याला सगळं माहिती आहे. तर सानिका, प्लीज मला माफ कर, मला सोडून जाऊ नको सानिका. मी नाही राहू शकणार तुझ्याशिवाय सानिका. I love you Sanika. माझं प्रेम आहे तुझ्यावर सानिका. I love you.